स्पर्धेच्या वतीने आपण करूया सहर्ष सहर्ष स्वागत आणि वळूया आणि पाहूया पहिल्या सेमीफायनलची रंगत आहे. एका बाजूला संघ आहे विवर, दुसऱ्या बाजूला भैरवनाथ फायटर करंजे हा संघ आहे. स्ट्रायकर जोडी मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी चाललेली आहे. एका बाजूला टॉस जिंकत विवर टीम प्रथम फिल्डिंग करते आणि भैरवनाथ फायटर करंजे संघ बॅटिंग करत आहे. चला, करंदी गावचे सर्व प्लेयर्सला विनंती आहे की आपण बाउंड्रीला थांबा. पहिली सेमी फायनल भैरवनाथ फायटर करंजे आणि त्यांच्या विरोधामध्ये विवर. पहिला बॉल प्रगतीपथावरती येईल. पहिलाच बॉल समोर खेळलाय. बॅटिंग मध्ये आज ज्यांचा बॅटिंगचा बोलबाला राहिला संकेत गोळे आणि विशाल भिल्लारे ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आलेली आहे. विशाल भिल्लारे यांनी अष्टपैलू कामगिरी मैदानाच्या आतमध्ये आज केलेली आहे. परंतु विवर टीम कडून योगेश यांनी एका मॅच मध्ये 5 गडी टिपले होते असा योगेश गोलंदाजी मार्कवरतून. हो, चांगलाच बॉल टाकलाय. विवरने पहिल्या दिवशी खेळ जबरदस्त अफलातून केला आणि करंदी विरुद्ध विवर हा रंगलेला सामना कोण विसरेल. शेवटच्या बॉल पर्यंत गेला होता आणि तिथे विवरने बाजी मारली होती आणि आपला अंतिम 4 मधला प्रवेश निश्चित केला होता. भैरवनाथ फायटर करंजे संघ आज चांगला खेळलाय. उजव्या स्ट्रीटच्या बाहेरचा असणारा बॉल वालूतला चांगली फाईट दिली भैरवनाथ फायटर करंजे या टीमने आणि तिथून पुढे आलेला संघ आहे मैदानाच्या आतमध्ये सेमी फायनल मध्ये.
षटकार आहेत ना इथून पुढं त्यासाठी
त्याचबरोबर या मॅच साठी एक पारितोषिक आलेलं आहे. प्रत्येक षटकार हॅट्रिक आर्या ट्रान्सपोर्टचे मालक श्री सचिन
विष्णू करंकर.
करंकर दादा यांच्या वतीने पारितोषिक आहे आणि व अभिजित निकम यांच्याकडून 1000 रुपयाचं कॅश प्राइज आहे षटकार हॅट्रिक साठी. षटकारांची हॅट्रिक मारा, 1000 रुपये मिळवा. हे पारितोषिक या स्पर्धेच्या माध्यमातून विशेष आहे या सेमी फायनल साठी. सेमी फायनल क्रमांक 1 योगेश धनावडे. फटका तर खेळलाय समोर, खेळाडू बॅकअपला लांबून येथील सूरज अडवण्याचा प्रयत्न, बॉल सीमा पार, धावा मिळतील 4, चौकार आलेला आहे.
पायांचा वापर केला होता फटका घेताना. बॅटिंग करत असताना विशाल भिल्लारे यांनी बॉल पाठवला सीमारेषेच्या पलीकडे. सरळ 4 धावांसाठी प्रयत्नाची पराकाष्ठा सूरजने केली, परंतु उशीर झाला होता प्रयत्नांना आणि बॉलने सीमारेषा ओलांडली. सरळ 4 धावांसाठी हा पहिला चौकार डावातला. धावसंख्या आहे 6 धावा धावफलकावरती येत आहेत. 5 बॉलचा खेळ झाला. शेवटचा बॉल योगेश धनावडे. हे दोन्ही खेळाडू ऑलराऊंडर आहेत. विशाल बिल्लारे ऑलराऊंडर आहेत. पुन्हा एकदा बॉलिंग अटॅक मधून योगेश धनावडे, समोर विशाल बिल्लारे. पायांचा वापर केला, मिड ऑनला क्लिअर केलंय, लॉंग ऑनला बॉल येतोय. बॉलची फेकी कोणत्या एंडला? दुसरीचा प्रयत्न केलाय, नॉन स्ट्रायकर एंडला, डेंजरस एंडला. संकेत गोळे धावले, स्ट्राईक आपल्याकडे ठेवतील. एका षटकाचा खेळ संपलाय. धावसंख्या आहे 8. 3 षटकांची मॅच आहे. इथून पुढे 12 बॉलचा खेळ बाकी. आज संकेत गोळे यांनी 16 बॉल मध्ये 50 बनवले सकाळीच. एका बाजूला योगेश धनावडे यांनी एका मॅच मध्ये सर्वाधिक 5 विकेट टिपल्या. फटका कलात्मक आहे आणि इथे पहा कॅच घेण्याचा प्रयत्न फसला. फुटबॉल स्टाईलने बॉल अडवलाय सीमारेषे लगत. संघासाठी काही धावा वाचवलेल्या आहेत. संकेत गोळे यांचा क्लास होता या बॉलच्या पाठीमागचा आपण पाहिला, परंतु काय प्रयत्न होता त्या ठिकाणी. चांगल्या प्रकारे ट्राय केलं तिथे सीमारेषे लगत आणि त्यानंतर फुटबॉल स्टाईलने बॉल अडवला. संकेत गोळे यांचा हा एक चांगला टोला होता, एक अपुरी संधी होती आणि त्यानंतर फुटबॉल स्टाईलने बॉल अडवलाय. धावा वाचवलेल्या आहेत. हा डॉट आलेला आहे, कोणतीही धावा बॉलच्या पाठीमागे मिळणार नाहीये. निर्धाव बॉल येतोय. ओव्हर नंबर 2. गोलंदाजी मार्गवरती कोण आहे? तर एक युवा ऑलराऊंडर आर्यन धनावडे. ऑन साईडला हा बॉल खेळलाय, खेळाडू धावतायत. डबल साठी आता ट्राय केलं जाईल आणि बघता बघता या बॉलच्या पाठीमागे
3 काढल्या 2.
2 धावा या बॉलच्या पाठीमागे मिळत आहेत. धावसंख्या आहे 12 धावा. भैरवनाथ फायटर करंजे त्यांच्या विपक्ष वीवर अशी लढत आहे.
चला घाई करा दोन्ही संघ. फटका खेळलाय लॉंगॉनला, सूरज बॉलच्या खाली आणि इथे वेल जज कॅच पकडलाय. विकेटचं बटन संकेत गोळे माघारी. धक्का क्रमांक पहिला भैरवनाथ फायटर करंजे या टीमला, ज्यांनी सकाळीच अर्धशतक झळकवलं होतं, असे माघारी येत आहेत बॅटिंग करताना संकेत गोळे. याच मैदानावरती आपण सकाळी त्यांचा खेळ पाहिला, एक अर्धशतक आलं, त्यानंतर माघारी आले, पहिल्या विकेटचं पतन झालं आणि आर्यन धनावडे यांनी संघाला पहिलं सुयश प्राप्त करून दिलेलं आहे. धावसंख्या 12 वरती स्थिरावलेली आहे. या षटकामध्ये 4 बॉलचा खेळ झालाय, 2 बॉलचा खेळ बाकी. चला थोडीशी आपण घाई करूया. चला थोडीशी घाई करा, दोन्ही संघ आपण वेळ घेत आहे. बॉलर तयार. ओव्हर नंबर 5. समोर खेळला लॉंगऑफला खेळाडू, एक सिंगल धाव या बॉलच्या पाठीमागे मिळेल, त्यापेक्षा जास्तीचं काही मिळू शकणार नाही आणि इथे या बॉलच्या पाठीमागे सिंगल प्राप्त होईल. या षटकातला आता शेवटचा बॉल शेष आहे. बॅटिंग करत असताना मैदानाच्या आतमध्ये टीम वीवर, धावसंख्या आहे 13 धावा. उजव्या स्टीच्या बाहेरचा बॉल, त्याला दिशा दिली आहे, डीपला खेळाडू आहेत, एकच सिंगल धाव. धावसंख्या आहे धावफलकावरती आता 2 षटकांच्या अखेरीस 14 धावा धावफलकावरती येत आहेत. चला दोन्ही संघांना विनंती, आपण घाई करा.
ओव्हर नंबर 3 ला सुरुवात होईल आणि ओव्हर नंबर 3च्या षटकासाठी आता गोलंदाजी मार्गवरती येत आहेत साहिल.
साहिल.
ओव्हर नंबर 3 साठी
चौथा. पहिला बॉल 4.
पहिला बॉल 4 आलेले आहेत आणि मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करत असताना विशाल भिल्लारे.
विशाल.
विशाल भिल्लारे यांचा सकाळपासून आपण खेळ पाहिलेला आहे. ऑलराऊंडर भूमिका चांगली राहिली आहे. साहिलने पहिल्या दिवशी चांगली गोलंदाजी केली. बॉलर तयार, पायांचा वापर केलाय, बॉल हवेत, खेळाडू बॉलच्या खाली, लांबी कमी पडलेली आहे, जावं लागतंय इथे माघारी. विशाल भिल्लारे माघारी येत आहेत आणि या बॉलच्या पाठीमागे पहा विशाल भिल्लारे यांचा फटका फसला, लांबी कमी पडली, यावं लागतंय माघारी. आता मैदानाच्या आतमध्ये सुधीर गोळे येत आहेत. अनुभव त्यांच्या गाठीशी आहे. मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी येत आहेत. मधल्या फळीमध्ये क्रमांक 4 वरती डाव सावरावा लागेल, परंतु अंतिम षटक आहे हे विसरून चालणार नाही, कारण धावांचा वेग वाढवावा लागेल. धावा तुमच्याकडे असेल तरच तुम्ही सेकंड इनिंग मध्ये जाऊन फाईट करू शकता. त्यामुळे या डाबामध्ये कुटाव्या लागतील धावा. सुधीर गोळे मैदानाच्या आतमध्ये येत आहेत. अनुभव त्यांच्या गाठीशी आहे, परंतु एका बाजूला एक युवा साहिल. ऑन साईडला बॉल वळवला, आल्या पावली, खेळाडू धावतायत, लॉंग लेगला प्रोटेक्शन आहे, स्ट्रायकर एंडला फेक केली आहे. त्याचबरोबर या स्पर्धेच्या निमित्ताने ज्यांचं आगमन होत आहे श्री सुधीरजी निकम, श्री रमेशजी निकम, आपलं स्वागत आहे. Leather ball cricketer Shri Shekhar Nikam यांच्या ठिकाणी आगमन आहे. विठ्ठल गोळे बापू आपले स्वागत आहे. सुभाष गोळे आपले या ठिकाणी स्वागत आहे. श्री परशुराम गोळे आपले स्वागत आहे या स्पर्धेमध्ये. चला आता सेकंड सेमीफायनलचा टॉस या ठिकाणी होणार आहे. विजेता संघ आहे माते 11, क्वार्टर फायनल क्रमांक 4 आणि त्यांच्या विरोधामध्ये वरोशी. या टॉससाठी आपण या. फटका तर खेळलाय, लांबी पाहावी लागेल, कॅच सुटलाय, धावा इथे धावून काढाव्या लागतील. 2 धावा आलेल्या आहेत. दुहेरी धावांचे फटके या अंतिम षटकामध्ये आता यायला सुरुवात झालेली आहे. पहिला बॉल 4, आता शेवटच्या 2 बॉलचा खेळ बाकी आहे. धावसंख्या 21 आणि वरोशी आणि त्यांच्या विरुद्ध माते 11. चला आपण प्रेझेंटेशन बॉक्स मध्ये येऊन थांबा, आपला टॉस केला जाईल. दिला ऑन साईडला भिरकावून बॉल, आकाशाला गमसनी घालतोय खेळाडू लॉंग लेगला, बॉलच्या खाली आले, परंतु या बॉल वरती मोहर लागले षटकाराची. धावसंख्या वाढवणारा हा मोठा टोला आला मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करत असताना अक्षय गोळे मैदानाच्या आतमध्ये.
27. अक्षय गोळे.
प्रतिभा अक्षय गोळे यांच्याकडे चांगली आहे आणि अक्षय गोळे यांनी बॉल पाठवला सीमारेषा पलीकडे. साहिल विरुद्ध आक्रमण केलं. साहिलने आतापर्यंत मधले काही बॉल चांगले टाकले होते. षटकातला शेवटचा बॉल आहे आणि चला टॉस साठी रिपोर्टिंग करा. बॉलर तयार. आक्रमण केलं याही बॉलवरती अक्षयने. हाही बॉल निघाला सीमारेषा पार. लागोपाठचे 2 षटकार आणि पहिला डाव संपला. आणि पहिल्या डावामध्ये बॅटिंग करत असताना भैरवनाथ फायटर या टीमने बनवल्या
33.
33 बनवलेले आहेत. विवरला 34 बनवायचे आहेत. आपण करूया तो टॉस आणि टॉस मध्ये आवाज आहे विडी यांचा.
हे एकदा सांगा ना, हॅट्रिकचं या सगळ्या मॅचमध्ये.
आणि इथून पुढच्या प्रत्येक मॅच मध्ये षटकार हॅट्रिक साठी आर्या ट्रान्सपोर्टचे मालक श्री सचिन करंदकर दादा आणि अभिजित निकम यांच्या वतीने 1000 रुपयाचं पारितोषिक आहे. आपण टॉस करूया. वरोशी टीम आपण आहात का? आपला टॉस होत आहे. माते 11 या. वरोशी टीम आपला कॅप्टन पाठवा, आपला टॉस होतोय. आपण काही सन्मान करत आहोत. श्री सुधीरजी निकम यांचाही सन्मान ठिकाणी होत आहे. श्री रमेश निकम यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. लेदर बॉल क्रिकेटर शेखरजी निकम आपलाही सन्मान होत आहे. श्री विठ्ठलजी गोळे बापू आपलाही सन्मान होत आहे. सुधाजी गोळे आपलाही सन्मान आणि श्री परशुरामजी गोळे आपलाही या ठिकाणी सन्मान होत आहे. या सर्वांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. ग्रामस्थ ना, करंदी ग्रामस्थ आहेत आणि त्यांचा सर्वांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. करंदी गावच्या क्रिकेट स्पर्धेमध्ये आज करंदी ग्रामस्थ बहुसंख्येने या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. करंदी गावच्या या क्रिकेट स्पर्धेमध्ये वरोशी आणि त्यांच्या विरुद्ध माते 11 टॉस होईल.
आणि पहिल्याच बॉलला पाठवलंय आर्यन धनावडे आणि सीमारेषा पलीकडे आणि पहिल्या बॉलचं स्वागत केलंय. दिमागदार फटका आहे, रुबाबदार बॉल चालला सीमा पार. विशाल भिल्लारे यांच्या विरुद्ध आक्रमण.
Mate 11 toss win batting.
माते 11 टॉस जिंकला, बॅटिंग करण्याचा निर्णय घेतलेला आहे. काही सन्मान आपण करत आहोत. विशाल बिल्लारे ऑलराऊंडर खेळाडू आहेत. एका बाजूला युवा ऑलराऊंडर आर्यन धनावडे. उजव्या यष्टीच्या बाहेरचा बॉल, पंचांकडे हलकीशी अपील केली आहे, परंतु इथे आलेला आहे तो डॉट, मिळत नाहीये कोणती धाव. काही सन्मान मुख्य व्यासपीठावरती होत आहेत. मान्यवरांची लाभलेली उपस्थिती आणि त्यांचा होणार या ठिकाणी स्नेहपूर्वक सन्मान. बॉलर तयार. ऑन साइडला आर्यन धनावडेने बॉल वळवलाय. खेळाडू धावता, शर्यत लागली, कोण जिंकणार? बॉलने जिंकली शर्यत. बॉल निघाला सीमा पार. पॉवर प्ले मध्ये केली आहे आर्यन धनावडे आणि ताबडतोब बॅटिंग आणि ऑन साइडला वळवलेला बॉल. धावा मिळतील या बॉलच्या पाठीमागे 4. एक पाय पुढे काढला आणि या बॉलवरती प्रहार करण्याचा प्रयत्न केला, परंतु या बॉलच्या पाठीमागे धाव आता मिळणार नाहीये. धावसंख्या धावफलकावरती आता 4 बॉलच्या पाठीमागे आहे तब्बल 8. 8 धावा धावफलकावरती येत आहेत. बॉलर तयार.
जवळ घेऊन बोला बरोबर.
पाचवा बॉल प्रगतीपथावरती येतोय. ऑन साइडला वळवण्याचा प्रयत्न. इथे आणखीन एक डॉट बॉल. विशाल भिल्लारे चांगली गोलंदाजी करतायत. कभी खुशी कभी गम असं असणारं हे षटक आहे. या षटकामध्ये कधी डॉट बॉल कधी धावा अशा प्रकारचा खेळ मैदानाच्या आतमध्ये या ओव्हरमध्ये आहे. विशाल भिल्लारे शेवटचा बॉल. स्ट्रायकर एंडला आर्यन धनावडे 8 वरती बॅटिंग करतायत. ऑन साइडला वळवण्याचा प्रयत्न, खेळाडू आहेत. एक सिंगल धाव या बॉलच्या पाठीमागे प्राप्त होईल. षटक क्रमांक 1चा खेळ संपला. धावसंख्या आहे धावफलकावरती 9 धावा धावफलकावरती आलेल्या आहेत. प्रति उत्तर द्यायचं आहे ते 34 धावांचं, म्हणजे इथून पुढे बनवायचे आहे धावा. या मॅच मध्ये अजूनही 25 येणारे बॉल शिल्लक आहेत 12.
12 ball 25 सांगा.
12 बॉल 25, 9 धावा धावफलकावरती आलेल्या आहेत.
9 धावा झाले.
ओव्हर नंबर आता
2 रतन.
तर माफ करा, ओव्हर नंबर 2 ला सुरुवात होत आहे आणि पहिल्या षटकामध्ये रतन आले होते. आपण नावामध्ये करेक्शन करूया. हा एक टप्पा घेत बॉलने सीमारेषा ओलांडलेली आहे. आता विशाल बिल्लारे आलेले आहेत. पहिल्या षटकामध्ये रतन होते बॉलिंग अटॅकमध्ये. 3 षटकारांसाठी एक विशेष पारितोषिक आहे, हॅट्रिक षटकार. आर्या ट्रान्सपोर्टचे मालक श्री सचिन करंदकर दादा आणि अभिजित निकम यांच्या वतीने 1000 रुपये. समोर मारलाय आणि विकेटचं पतन. धक्का क्रमांक पहिला आणि फलंदाज
Aryan.
Aryan Dhanawade, एक युवा ऑलराऊंडर चाललाय माघारी. आणि पहा विशाल बिल्लारे यांचा हा बॉल एक पाय पुढे काढला आणि त्यानंतर या बॉलवरती प्रहार केला आणि एक चांगला झेल पकडलेला आहे. संकेत गोळे त्या ठिकाणी होते, चांगला कॅच तो त्यांनी पकडलेला आहे. विकेटचं पतन. चला थोडीशी घाई करा. आता इक्वेशन आहे या मॅच मध्ये. येणारे बॉल 10.
11 ball 21, 10 ball 21, 10 ball 21, एक एक.
चांगलाच बॉल टाकलाय, डॉट आलाय मैदानाच्या आतमध्ये. क्रमांक 3 वरती सूरज धनावडे बॅटिंगसाठी आलेले आहे. सूरज धनावडे अंडरआर्म क्रिकेटचे चांगले बॅट्समन आहेत. ओव्हरआर्म क्रिकेटमध्ये मैदानाच्या आतमध्ये क्रमांक 3 वरती येत आहेत बॅटिंगमध्ये. बॉलर तयार विशाल बिल्लारे. बॉल क्रमांक 4 प्रगतीपथावरती येतोय. वीवर विरुद्ध भैरवनाथ फायटर करंजे.
समोर खेळलाय बॉल, लॉंग ऑफला खेळाडू बॉलच्या खाली, झेल निसटलेला आहे. त्या ठिकाणी
हा हा.
रतन होते, त्यांच्या हातामध्ये बॉल विसावू शकलेला नाहीये. जीवनदान मिळतंय. रतन एक चांगले फिल्डर आहेत, परंतु क्रिकेटचा खेळ असाच आहे. एखाद्या चांगल्या खेळाडूकडून एक सोपा झेल सुटणं किंवा एका युवा खेळाडूने कठीण कॅच पकडणं याला क्रिकेटही म्हणतात. आणि धावसंख्या क्रिकेटमध्ये या गोष्टी घडत असतात. 15 धावा धावफलकावरती येत आहेत. शेवटच्या आता इथून पुढे 2 बॉलचा खेळ बाकी आहे.
18 बॉल 19.
एकच सिंगल धाव या बॉलच्या पाठीमागे मिळेल. शेवटचा बॉल, जो संघ या बॉलवरती चांगला खेळ करेल त्याची पकड मजबूत होईल या मॅच वरती. इक्वेशन आहे आता 7 बॉल,
7 बॉल 18.
7 बॉल 18ची गरज. बॉलर तयार, एका बाजूला बॅट्समन, खोलवर टप्प्याचा बॉल, फटका खोदून काढला, एक सिंगल मिळेल. 6 बॉल आणि बनवायचा आहे धावा इथून पुढे 17. चला पुढील मॅचसाठी तयार राहा. त्याचबरोबर जो संघ मेगा फायनल मध्ये जाईल आणि मेगा फायनलची मॅच जिंकेल त्या टीमला खास करून विनिंग टीमसाठी हे पारितोषिक आहे. आणि हे पारितोषिक आलेलं आहे सुप्रिया निकम सुर्वे शेल हॉटेल्स यांच्या वतीने हे पारितोषिक आलेलं आहे. प्रथम क्रमांक विजेत्या संघास गोवा शेल रिसॉर्ट कर्जत 11 खेळाडूंना 1 night free stay and food ची व्यवस्था केली जाईल, याची आपण नोंद घ्या. त्यामुळे तुम्ही विजयाचा जल्लोष हा कर्जतमध्ये जाऊन साजरा करू शकता. 11 खेळाडूंसाठी याची व्यवस्था केलेली आहे. मेगा फायनल संघ जिंकेल. 6 बॉल 16ची गरज आहे. बॉल हवेत आणि विकेटचं पतन, म्हणजे 5 बॉल 16ची गरज.
चला दोन्ही संघ आपण थोडीशी घाई करूया, आपल्याकडे अजून 2 सामने पेंडिंग आहेत.
बॅट्समॅन
आता इथून पुढे जे इक्वेशन राहिलेलं आहे ना ते इक्वेशन या प्रकारचं आहे. 5 बॉल
5 बॉल 16.
16ची गरज, 5 बॉल 16.
योगेश.
Hello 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 hello.
त्याचबरोबर ज्यांच्या ठिकाणी आगमन होत आहे शिवसेना जावली तालुका प्रमुख युवा सेना ज्यांच्या ठिकाणी आगमन होत आहे विलासदादा बनगे यांचं आगमन होत आहे, त्यांचे आपण या स्पर्धेच्या वतीने सहर्ष स्वागत करूया. त्यांनाही विनंती आहे दादांना की आपणही मुख्य व्यासपीठावरती विराजमान व्हा. या स्पर्धेच्या माध्यमातून आपण त्यांचंही भारतीय कामगार कार्यकारिणी सदस्य त्यांच्या ठिकाणी आगमन होत आहे. युवा सेना जावली तालुका प्रमुख विलासदादा बनगे यांच्या ठिकाणी आगमन होत आहे, त्यांचंही आपण या क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून सहर्ष स्वागत करूया. अनेक क्रिकेट स्पर्धांना दादांच्या वतीने मोलाचं सहकार्य लाभतं, त्यांच्या ठिकाणी आगमन आहे, त्यांचं आपण स्वागत करूया. आणि धावसंख्या जाऊन पोहोचलेली आहे तब्बल 20 धावा धाव फलकावरती आलेले आहेत.
20.
बॉलर तयार, लेफ्ट आर्म राऊंड, टप्पा पडल्यानंतर बॉल खाली राहिलाय, धाव आता येत नाहीये. धावसंख्या आहे धाव फलकावरती आता 3 बॉल 14ची गरज आहे.
3 बॉल 14.
प्रत्येक बॉल मोठा फटका मारावा लागेल बिवरला. आणि हा बॉल इथे धाव घेण्याचा प्रयत्न, नॉन स्ट्रायकर एंडला फेक, फलंदाज रन आउट. 2 बॉल 14ची आता गरज आहे. वैभवने चांगलीच गोलंदाजी केली अंतिम षटकामध्ये, एकही मोठा फटका खर्च केला नाही. अशोक धनावडे सारखे फलंदाज मैदानाच्या आतमध्ये असताना आपण पाहिला खेळ बहरू शकला नाही. आर्यन धनावडेने खेळ चांगला केला. त्यानंतर योगेश मैदानाच्या आतमध्ये आणि आता बाहेर चाललेले आहेत बॅटिंगमध्ये सूरज.
ते माते 11 बॅट्समॅन तयार ठेवा.
चला माते 11 आपण बॅटिंग ऑर्डर तयार ठेवा, याच्या आपण नोंद घ्या. आणि वरोशी टीम फिल्डिंगसाठी आपण तयार राहा. आता 2च बॉलचा खेळ राहिलेला आहे. किती वाजल्या? 6:15 अंधार पडतो, 6:15.
आता 1 बॉल 13ची गरज आहे. या मॅच मध्ये आता उरलेली आहे ती फक्त औपचारिकता.
दोन्ही टीम त्या खेळवायला खेळायला बाकीच्या टीम मध्ये एकच.
वाईड आलेला आहे, म्हणजे असे काही जर बॉल आले असते तर निश्चित मॅच मध्ये रंगत वाढली असती. प्रत्युत्तर देताना विवर टीमला आपण पाहत आहोत. विवर टीमने पहिल्या दिवशी खेळ जबरदस्त खतरनाक केला, परंतु आज या मॅच मध्ये भैरवनाथ फायटर करंजा संघाविरुद्ध फाईट देताना आता थोड्याशा धावा कमी पडलेल्या आहेत आणि अखेरकार तो सामना इथे जिंकलाय भैरवनाथ फायटर करंजा टीमने. मेगा फायनलचं तिकीट कन्फर्म केले, त्यांचं अभिनंदन. विवर टीम, तुम्ही चांगले खेळलेले आहात, तुमचंही कौतुक आहे.
विलास दादा या.
आणि विलास दादा बनगे यांचा सन्मान आपण करत आहोत. युवा सेना जावली तालुका प्रमुख आणि भारतीय कामगार कार्यकारिणी.